ऐन निवडणुकीत मुंबईच्या घाटकोपरमध्ये मराठी गुजराती वाद. मविआ उमेदवार संजय दिना पाटलांची पत्रकं वाटायला गुजराती बहुल सोसायटीत मज्जाव, कार्यकर्त्यांचा आरोप, मात्र मिहीर कोटेचांची पत्रकं वाटली. ठाण्यात राजन विचारे आणि एकनाथ शिंदेंमध्ये जुंपली. राजन विचारे दिघेंचे नकली शिष्य, शिंदेंचं वक्तव्य, तर विचारेंचं मुख्यमंत्री शिंदेंना जोरदार प्रत्युत्तर. आनंद दिघेंच्या निधनानंतर उद्धव ठाकरेंनी मला त्यांची प्रॉपर्टी विचारली, एकनाथ शिंदेंचा आरोप, तर ठाकरेंना फक्त पैसे हवे असल्याचीही टीका. मुंबईत महायुती आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते भिडले. उज्ज्वल निकमांच्या प्रचार रॅलीत कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा. नाशिकमध्ये महायुतीची चिंता कायम. शांतिगिरी महाराज अपक्ष लढणार, विजय करंजकर, निवृत्ती अरिंगळे, अनिल जाधवांची माघार, तर दिंडोरीत मविआ आणि महायुतीला बंड रोखण्यात यश. वडेट्टीवारांनी हेमंत करकरेंच्या मृत्यूविषयी केलेलं विधान त्यांचं वैयक्तिक, काँग्रेसशी त्याचा संबंध नाही, रमेश चेन्निथला यांचं स्पष्टीकरण, तर महायुती आक्रमक. उद्या लोकसभा निवडणुकीसाठी तिसऱ्या टप्प्यातील मतदान. 11 मतदारसंघात मतदान केंद्रांवर मतपेट्या पोहोचल्या. आजपासूनच पोलिसांचाही मोठा बंदोबस्त तैनात. रांचीमध्ये ईडीकडून अनेक ठिकाणी छापेमारी. मंत्री आलमगीरांच्या सचिवाच्या नोकराच्या घरी पैशांचा ढीग.